नमस्कार, मी उज्ज्वला मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण दिवाळीच्या फराळामध्ये खारी तिखट खुसखुशीत कुरकुरीत अशी शंकरपाळी आपण इथे बनवून घेणार आहे. अनेकदा काय होतं, आपण जेव्हा तिखट शंकरपाळी बनवायला घेतो तेव्हा मोहन कमी झालं तर ती कडक होते, जास्त झालं तर ती खूप तेलकट खुसखुशीत होते आणि तितकीशी चांगली खायला लागत नाही. आज आपण एक घरगुती मसाला बनवून, वेगळ्या पद्धतीने मसाला बनवून ही शंकरपाळी बनवते, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. इथे दीड किलो मैदा घेतलेला आहे. वाटीने सहा वाट्या एवढा मैदा भरलेला आहे. ज्या वाटीने मैदा मोजून घेतला आहे त्याच वाटीने आपल्याला तूप वितळलेलं अर्धी वाटी घ्यायची आहे. लक्षात ठेवा, गोड शंकरपाळीला पूर्ण परफेक्ट असं आपण तुपाचं मोहन घालत असतो, पण तिखट शंकरपाळीला तितकंसं मोहन लागत नाही. मसाला बनवून घेऊया. दोन चमचे धने घेतलेले, दोन चमचे जिरं घेतलेले, दोन चमचे बडीशेप घेतलेले, एक चमचा हळद, अर्धा चमचा आपल्याला यामध्ये हिंग घालायचा आहे, दोन अडीच चमचे आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. आता तिखट किती पाहिजे त्यानुसार तुम्ही लाल तिखटचं प्रमाण ठरवू शकता. एक किंवा दीड चमचा आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे आणि एक चमचा आपल्याला पिठी साखर, एक चमचा आमचूर पावडर घालायचं आहे आणि मिक्सरला आपल्याला दोन तीन वेळा प्लस मोडवरती फिरून घ्यायचं आहे. म्हणजे ना आपले धने, शंक, बडीशेप आणि जिरे जास्त आपल्याला पावडरसारखं बारीक करायचं नाही, तर थोडंसं ते मोठं ठेवायचं. नंतर ना आपल्याला एक चमचा ओवा घ्यायचा आहे आणि दोन चमचे पांढरं तीळ घ्यायचे. पण ओवा आणि पांढरं तीळ घातल्याच्या नंतर ना आपल्याला हे मिक्सरला फिरवायचं नाही आहे, डायरेक्ट पिठावरतीच घालून घ्यायचा आहे. हा मसाला फक्त मिक्स करायचा आहे. इथे नंतर ना हा मसाला आपल्याला पिठावरती घालून घेतलेला आहे, यामध्ये मिक्स करायचा आहे. पण त्या अगोदर आपल्याला ह्या पिठामध्ये अजून एक घरातली गोष्ट मिसळायची, ते म्हणजे एक वाटी रवा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. रव्यामुळे छान खुसखुशीतपणा येतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे रव्याच्या टेस्ट, रवा घातल्यामुळे शंकरपाळीची जी टेस्ट असते ती अगदी तुम्हाला विकतचा जो समोसा असतो आपला पन्नास पैशावाला, एक रुपयावाला, तशी लागते. मोहन आपल्याला तूप गरम करायचं कडकडीत आणि हे कडकडीत केलेलं तूप आपल्याला पिठावरती घालून पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. पिठाला व्यवस्थित चोळून घेतलं की पीठ जड होतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे पीठ असं आपल्याला ओलसर दिसतं, त्यावरती असं ओलावा आल्यासारखं दिसतं. एवढं मोहन आपल्या एवढ्या पिठासाठी पुरेसं आहे, कारण तिखट शंकरपाळी बनवताना जास्त मोहन घालायचं नाही.
त्यानंतर ना आपल्याला पाणी घालायचं आणि सॉफ्ट असं आपल्याला गोळा इथे मळून घ्यायचा. जसं आपण पुरीसाठी मळतो अगदी तसंच आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. आपण गोड शंकरपाळी बनवतो तेव्हा खूप घट्ट आपल्याला पीठ मळायचं असतं, पण तिखट शंकरपाळीसाठी मळताना मात्र तेवढं घट्ट मळायचं नाही, तर पुरीसाठी मळतो अगदी सेम त्याच कंडिशनमध्ये आपल्याला हे पीठ इथे मळून घ्यायचं. आता इथे आपल्याला हे पीठ पंधरा ते वीस मिनटं झाकून भिजायला ठेवायचं. गोड शंकरपाळी बनवताना आपण पीठ भिजायला ठेवत नाही, पण तिखट शंकरपाळी बनवताना मात्र आपल्याला हे पीठ पंधरा वीस मिनटं भिजवून द्यायचं. भिजल्याच्या नंतर ना परत एकदा आपल्याला दोन तीन मिनटं चांगलं मळून घ्यायचं पंधरा वीस मिनिटांनी, आणि मग आपल्याला एक गोळा घ्यायचा. चपाती लाटायची आहे आपल्याला. आता ही चपाती कशी लाटायची आहे तर जास्त पातळ लाटायची नाही आहे. पुरीसाठी जशी आपण चपाती लाटतो सेम तशीच चपाती आपल्याला लाटायची आहे. म्हणजे नेहमीच्या चपातीपेक्षा चपाती आपल्याला जाड ठेवायची. पुरीला जशी जाड ठेवतो अगदी तशी जाड इथे ठेवायची आहे. पातळ लाटली तर ती कडक होणार आहे आणि तेलकटसुद्धा होऊ शकते, पण आपल्याला इथे खुसखुशीत बनवायची आहे, कुरकुरीत बनवायची आहे आणि थोडीशी जाड असली की खाण्यासारखी खाल्ल्यासारखी आपल्याला ही शंकरपाळी वाटते. त्यानंतर ना पिझ्झा कटरने आपल्याला याच्या छोट्या छोट्या शंकरपाळ्या इथे कट करून घ्यायच्या. डायमंडच्या शेपमध्ये आपल्याला ही शंकरपाळी कट करून घ्यायची आहे आणि सुरीने या पद्धतीने आपल्याला मोकळी सुटसुटीत करून घ्यायची. तेल इकडे गरम करायला ठेवलं होतं. आता इथे तळण्याची प्रोसेस सेम आपण जशी गोड शंकरपाळी तळतो अगदी तशीच आपल्याला मीडियम गॅसवरती ही शंकरपाळी कुरकुरीत तळून घ्यायची आहे. आता ही शंकरपाळी तेलात सोडल्या सोडल्या लगेच हलवली तरी चालतं, कारण याच्यामध्ये साखर नसते, तुपाचं जास्त मोहन नसतं. दुसरी गोष्ट म्हणजे आपण हे पीठ जास्त घट्ट मळलेलं नसतं, पाण्याचं प्रमाण यामध्ये बऱ्यापैकी जास्त असतं, त्यामुळे ती तेलामध्ये विघर विरघळत नाही, त्यामुळे हलवायची आणि सारखे सारखे हलवू नका, नाहीतर काय होतं सारखे सारखे हलवल्यामुळे सुद्धा शेप बग बिघडला जातो आणि तिला छान असा कुरकुरीतपणा येत नाही. तर इथे तुम्ही बघू शकताय तेलाच्या बुडबुड्या कमी झालेल्या आहे आणि थोडासा तेलातनं बाहेर काढून घेताना गॅस इथे मोठा केला एक मिनिटभर आणि एक मिनिटानंतर ना तेलातनं शंकरपाळी काढून घ्यायची, म्हणजे शंकरपाळी तेलकट अजिबात होत नाही. दुसरी बॅचसुद्धा आपण तशीच तळून घेणार आहे. या पद्धतीने बाकीच्या सगळ्या शंकरपाळ्या आपल्याला इथे तळून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकताय दीड किलो पिठाची आपली मोठी परातभर अशी शंकरपाळी, तिखट शंकरपाळी इथे बनवून तयार झालेली आहे. अजिबात तेलकट झालेली नाही आहे, छान खुसखुशीत कुरकुरीत झालेली नाही आहे, चावायला जास्त तुम्हाला त्रास घ्यावा लागणार नाही आणि सगळ्यांना ही शंकरपाळी आवडेल. अशा पद्धतीने आज आपण दिवाळीच्या फराळामध्ये सगळ्यांना आवडेल, सगळ्यां मागून मागून खातील आणि अगदी दोन महिनेसुद्धा तुम्ही ही खाऊ शकता, तिला काहीही होणार नाही आहे. तर रेसिपी आवडली लाईक करा, शेअर.